नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो सिलिकॉन या खताबद्दल मी करणार आहे. सिलिकॉन आपल्या पिकासाठी का महत्त्वाचं आहे? विद्यापीठांसुद्धा, कृषी विद्यापीठांसुद्धा सांगितलेलं आहे की सिलिकॉन प्रत्येक पिकासाठी किती महत्त्वाचं आहे. पण सिलिकॉन हा मित्रांनो दुर्लक्षित झालेला घटक आहे. शेतकरी बांधव असं आहेत, ते शेतकरी बांधव माझे सिलिकॉनबद्दल जास्त असे उत्साही नाहीत किंवा त्यांना ती माहिती जास्त प्रमाणात मिळालेली नाही. जसे मुख्य अन्न घटक असतात तसे दुय्यम पण असतात, तसेच सिलिकॉन आहे. सिलिकॉन हा पोषक तत्व आहे, म्हणजे 16 अन्न घटक लागतात, त्याच्यापैकी सिलिकॉन हा सेपरेट आहे. पण सिलिकॉनचं महत्त्व फार आहे मित्रांनो, फार म्हणजे फार महत्त्व आहे. ते काय महत्त्व आहे तेच आजच्या व्हिडिओमधून बघणार आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी एक 12 मुद्दे असे सिलिकॉनचे सांगणार आहे तुम्हाला. ते 12 मुद्दे तुम्ही अगदी शांततेनं ऐकून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओच्या शेवटच्या टोकापर्यंत तुम्हाला माहिती पूर्णपणे मिळणार आहे मित्रांनो. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी नम्रतेची हात जोडून विनंती आहे. सिलिकॉन हे कुठल्या कुठल्या पिकाला, पहिल्यांदा प्राथमिक मी पिकं सांगतो, थोडक्यात सांगतो. पहिला मुद्दा, कुठले कुठले पिकांना सिलिकॉन पाहिजे, तर ऊस, भात ही पिकांना चालते, पिकांना सगळ्यात चालते, पण त्यातले त्यात तुम्हाला उदाहरण सांगतो. ऊस, भात, द्राक्षे, डाळिंब, केळी आहे, कलिंगड आहे. भाजीपाला घेतलं तर तुम्ही टोमॅटो, कांदा, आले, हळद, मिरची वगैरे चालते. आता सिलिकॉनचं महत्त्वाचा रोल सांगतो काय काय ते. सगळ्यात महत्त्वाचा रोल काय, तर प्रकाश संश्लेषण क्रियेत मदत करतं, म्हणजे अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेत सिलिकॉन फार महत्त्वाचा आहे. होतं काय, तर हे जे पान आहे मित्रांनो बघा, ह्या पानावरती सिलिकॉन आपण घातल्यानंतर सूर्यप्रकाश पडतो. सूर्यप्रकाश पडल्यानंतर ह्याच्यामध्ये क्लोरोफिल तयार होतं. क्लोरोफिल अन्न तयार करतं. क्लोरोफिल निर्मितीमध्ये सिलिकॉन फार महत्त्वाचं आहे, म्हणजे अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये. आणि क्लोरोफिलच हिरवापणा पण क्लोरोफिल आणतं, अन्न पण तयार करतं सूर्यप्रकाशाच्या मदतीनं. आणि ह्याच्यामध्ये अन्न तयार झालं की ऑटोमॅटिकली ऊसाची वाढ चांगली होते. पहिला मुद्दा झाला की प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेत फार महत्त्वाचा आहे सिलिकॉन. दुसरा मुद्दा, पानांचा आकार वाढवते. आता मी तुम्हाला दाखवलं बघा, मी सिलिकॉन टाकले, सिलिकॉन टाकून बांधतो. आता हे पान फाटले म्हणून 4 बोटं आरामशीर बसतात. ही 4 बोटं, इकडचं पान तुटलेलं आहे. इकडं जेवढी पानाची रुंदी वाढेल तेवढं अन्न तयार करण्याची प्रक्रिया वाढते मित्रांनो, आणि जेवढं अन्न तयार होईल तेवढं झाडाची वाढ चांगली होते. 2 मुद्दे झाले, पानांचा आकार झाला, प्रकाश संश्लेषण झालं. तिसरा मुद्दा, चौथा मुद्दा, जो टणकपणा आहे पानांवरती टणकपणा आणि जाड थर तयार होतो. परिणामी त्याचं काय होतं, तजेलदार वाढतो. म्हणजे हेच तुम्हाला एकदा एकाच ठिकाणी दाखवतो. ह्याच्यावरती टणकपणा येतो, जाडपणा वाढतो, त्याच्यामुळं काय होतं तर जे किडी असतात आणि पानं रसरशीत होतात मित्रांनो. पाचवा मुद्दा आहे, ज्या वेळेस आपण हे सिलिकॉन दिल्यानंतर ही कठीण होतो, वरनं थर तयार होतो, मेणासारखा थर किंवा असं जाड थर तयार होतो. ह्याच्यावर जी कीड येणारी असते किंवा कीटक असतात, आळी असते, ती ही सहजासहजी त्याला डॅमेज करू शकत नाही, पोखरू शकत नाही. म्हणजे रसशोषक किडी असेल किंवा आळी असेल त्याचा अटॅक कमी होतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे दुष्काळी परिस्थितीत जी पीक असते ना आपलं, ते तग धरू शकतं. कारण ह्याच्यावरती, ह्या पानांवरती असेल, ऊसावरती असेल, आता हे ऊसावरती तुम्हाला दाखवतो, ह्याच्यावरती टणकपणा येतो. त्याच्यामुळं ऊन जरी पडलं तर ह्याच्यातलं पाणी कमी होत नाही किंवा पाण्याला जास्त ओढ लागत नाही, म्हणजे पिकाला जास्त ताण बसत नाही. टणक झाल्यामुळं जर त्यात सिलिकॉनची मात्रा जर कमी पडली तर मित्रांनो ऊस हलका होतो, म्हणजे त्याला टणकपणा येत नाही. जर टणकपणा नाही आला तर ऊस लोळतो. म्हणून जर सिलिकॉन जर तुम्ही घातलं तर पिकामध्ये कणखरपणा येतो, त्यामुळं पीक लोळत नाही. कणखरपणा म्हणजे तुम्हाला दाखवतो, आता हे समजा ऊस आहे, हे जर जास्त टणक नसेल तर हे वाकून जाईल वजन, पण सिलिकॉन काय होतं, हे कठीण होतं, त्याच्यामुळे हे याला असं बांबूसारखं राहतं, त्यामुळे ते लोळत नाही, जमिनीवर पीक लोळत नाही मित्रांनो. म्हणजे पीक लोळत नाही आणि फळांमध्ये असेल किंवा पाण्यामध्ये असेल ती टिकाऊपणा येतो, चांगला येतो, चकाकी येते मित्रांनो. ऊस असेल, बाकीची इतर पिकं असतील, ह्याच्यामध्ये सिलिकॉन घातले की चकाकी येते आणि नैसर्गिक म्हणजे चांगली वाढ होण्यास मदत होते. परत झाडातील नत्र आणि स्फुरद असतं की ह्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सिलिकॉन फार महत्त्वाचं आहे. झाडामध्ये नत्र आणि स्फुरद याची कार्यक्षमता म्हणजे जास्तीत जास्त वापर करण्यासाठी सिलिकॉन महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर 12वा जो मुद्दा आहे ते प्रतिकार क्षमता वाढवतं, त्याच्यामुळे काय होतं, कीड रोगाला बळी पडत नाही, उष्णतेला बळी पडत नाही, स्ट्रेस निर्माण होतो झाडामध्ये. उन्हाळा असेल त्यावेळेस पाण्याचं जास्त हे होत नाही किंवा वाळून जात नाही, थंडी असेल त्यावेळेस बाकीचं काही इफेक्ट होत नाही, वाढ व्यवस्थित होते. त्यामुळे सिलिकॉन हा घटक फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. सिलिकॉन एकरी किती घातलं पाहिजे मी सांगतो तुम्हाला. विद्यापीठाच्या ह्याच्याने मला असं 2 गोण्या घालायला पाहिजे, म्हणजे एक दीड 50 ते 60 किलो. पण साधारणतः माझ्या म्हणण्यानुसार सिलिकॉन जास्त घातलं तरी काही फरक पडत नाही. एकरी 2 पोती म्हणजे 70 ते 80 किलो सिलिकॉन जर तुम्ही घातलं तर तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले मिळतील बघायला. मित्रांनो सिलिकॉन प्रत्येक पीक असो त्याला घालायला तुम्ही चालू करा. ऊस असेल तर अतिशय महत्त्वाचा आहे आणि बाकीच्याही पिकाला सिलिकॉन महत्त्वाचा आहे, कारण सिलिकॉन हा मेनच घटक आहे की सिलिकॉन काय करते की अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये फार मदत करते, पिकाला कठीणपणा देते. असे ओव्हरऑल तुम्हाला मी सगळे सगळे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे सिलिकॉन हा महत्त्वाचा घटक आहे. शेतकरी बांधवांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, काय माहिती पाहिजे असेल तर ती पण विचारा. धन्यवाद.